नमस्कार मित्रांनो, आपण आलो आहे विदर्भामध्ये. तर विदर्भामध्ये वाशिम जिल्ह्यामधील पांगरी नवघरे, तालुका मालेगाव. तर इथं महादेवाचं एक प्राचीन मंदिर आहे. इथून राम लक्ष्मण जेव्हा वनवासात चालले होते तेव्हा त्यांचा इथं मुक्काम होता तपोवनमध्ये. तर हे तपोवन एकदम प्राचीन मंदिर आहे. कमसे कम जेव्हा राम लक्ष्मण तपोवन म्हणजे वनवासात चालले होते तेव्हा इथून त्यांचा मुक्काम झाला आणि त्यांचे पाऊल आज पण खडकावर असे उमटेल आहेत, ते पण तुम्हाला दाखवणार आहे आपल्या व्हिडिओमध्ये. आणि एक इथं छोटीशी गुफा आहे, ती पण गुफा दाखवणार आहे तुम्हाला मंदिरामध्ये जाऊन. आणि एकदम मंदिर प्राचीन आहे मित्रांनो, म्हणजे याचा अंदाज नाही किती वर्षापासून हे मंदिर आहे, हे अजून कोणालाच माहीत नाही. एक म्हणजे अद्भुत हे मंदिर आहे, जेणेकरून इथं साक्षात रामप्रभू इथं राहिले आणि त्याची सीता न्हाणी पण आहे आणि संपूर्ण इथं गुफा पण आहे. एक अंडरग्राऊंड आहे, पण ती गुफा कुठे जाते अजून काय माहिती नाही. तर आपण तुम्हाला थोडीफार गुफा पण दाखवणार आहे. आतमध्ये कोणी जात नाही, कारण त्याच्यामध्ये साप, इंचू, मोठमोठे प्राणी त्याच्यात, त्याच्या कोणी जाऊ शकत नाही. तुम्हाला मी व्हिडिओमध्ये दाखवणार आहे गुफा कशा प्रकारे आहे. तर आपण आता मंदिरामध्ये जाऊ आणि मंदिरामध्ये जाऊन काय काय आहे आतमध्ये ते तुम्हाला मी सगळं दाखवणार आहे. चला प्रथम बघू आपण. आता ही विहीर आहे, ही विहीर पहिले आटत नव्हती, तर आता काय कारण इथं पूजा कमी झाली, त्याच्यामुळे कसं इथं पाणी कमी होत चाललं आणि जी सीताची न्हाणी त्याला पाणी अजून पण भरपूर असते. तर इथं श्रावण महिन्यात फुल गर्दी असते दरवर्षी. आणि हे महादेवाचं मंदिर एकदम प्राचीन आहे, तुम्ही बघू शकता. तरी पण मंदिराची अवस्था काय आहे अजून, तर हे कसं मंदिराला कलरिंग गिलरिंग द्यायला पाहिजे, एकदम सुधारणा करायला पाहिजे, जेणेकरून अजून आपल्या भारतातून नाही तर पूर्ण देशातून इथं पर्यटन लोक आले पाहिजेत बघायला, की जेणेकरून हे प्राचीन मंदिर आपल्या अख्ख्या भारतामध्ये पसरलं पाहिजेत. हे महादेवाचं मंदिर तुम्हाला असं कधीच कुठं बघायला भेटणार नाही, ते फक्त वाशिम जिल्ह्यातील पांगरी नगरी येथे मंदिर आहे तपोवन. तुम्ही येऊ शकता आणि दर्शन घेऊ शकता. आणि एकदम प्राचीन मंदिर आहे, याची हिस्ट्री मित्रांनो भरपूर आहे, तर ते आपल्याला हिस्ट्री एवढी माहिती नाही, पण प्राचीन म्हणजे जेव्हा राम लक्ष्मण गेले होते वनवासात तेव्हापासून इथं मोठी हिस्ट्री आहे. तर आपण आता मंदिरामध्ये जाणार आहे आणि बघणार आहे कशा प्रकारे. हे बघू शकता विहीर आहे, संपूर्ण जुनी विहीर आहे मित्रांनो. आणि विहिरीला हे म्हणजे अद्भुत समजलं जाते की इथून राम लक्ष्मण आले होते आणि इथून पाण्याचं मित्रांनो त्यांना जे लागत होतं पाणी त्याचा उपयोग केला होता या विहिरीचा. आणि परत इथं सीताची न्हाणी, जेव्हा सीताला आंघोळ करायची होती तेव्हा इथं म्हणजे हे आता हे बांधकाम केलं, पहिलं बांधकाम नव्हतं, फक्त खड्डा होता. पण एकदम असं महादेवाच्या पिंडीसारखी एकदम ही न्हाणी बनवलेली बघू शकता, महादेवाच्या पिंडीसारखी एकदम जसं वाटतं की महादेवाची पिंडच आहे संपूर्ण बघू शकता. आणि हे पाणी बघू शकता किती स्वच्छ आहे मित्रांनो, पाणी एकदम पिण्यासारखं पाणी. तर इथं जास्त काही यूज होत नाही पाणी, इथं आसपास गाव लांब आहे त्या मंदिरापासून आणि संपूर्ण जंगल आहे मित्रांनो. या जंगलामध्ये हे संपूर्ण महादेवाचं मंदिर आहे. आणि हे झाडं पण बघू शकता तेव्हाच्या काळातले मित्रांनो बघू शकता, जेव्हा राम लक्ष्मण वनवासात चालले होते तेव्हापासून हे झाड आहेत मित्रांनो, संपूर्ण जुने झाड आहेत बघू शकता. अजून पण झाडं कसे हिरवेगार आहेत.
आणि इथं 12ही महिने वानेर असतात, बघू शकता हे माकडं आहेत आणि त्याचे तोंड मित्रांनो ब्लॅक कलरचे. आणि इथं महादेवाची आपली सुरक्षा करतात आणि इथं त्यांचं घर आहे, दार आहे. संपूर्ण या जंगलामध्ये संपूर्ण मोठं जंगल आहे आणि हे जंगल पण बघण्यासारखं आहे संपूर्ण. आणि श्रावण महिन्यात तर मित्रांनो एवढं इथं करमते की भयानक करमते की श्रावण महिन्यात तुम्ही दर्शनाला येऊ शकता. आणि हे वाशिम जिल्ह्यातील पांगरी नवघरे तपोवन मंदिर आहे मित्रांनो. तर तालुका मालेगावमध्ये हे पडते तपोवन देवस्थान. तर बघू शकता असे बॅनर इथं दरवर्षी लावतात मित्रांनो. आणि इथं महादेवाची पिंड पण आहे, बघू शकता एकदम प्राचीन महादेवाची पिंड आहे. आणि श्रावण महिन्यात संपूर्ण इथं गर्दी असते आणि इथं दुकानं असतात मित्रांनो, भरपूर दुकानं येतात. आणि इथं भाविक दर्शनासाठी पूर्ण महाराष्ट्रातून येत असतात. पण ज्याला माहीत नाही ते आता तुम्हाला मी हे तपोवन महादेव मंदिर माहिती करून देतो आणि तुम्हाला दर्शन घडवतो. तर प्रथम बघू शकता एक इथं विहीर आहे मित्रांनो. हे विहिरीचं पाणी कधीच आटत नाही आणि पाणी प्यायला गेलं तरी एकदम गोड मित्रांनो. काढणार आहे बकेटने पाणी काढणार आहे आणि पाणी पिणार आहे. तर पाणी माणसाला मित्रांनो, आणि विहीर काही जास्त नाही, कमसे कम 10 ते 15 फूट खोल आहे, आहे ना. 10 ते 15 फूटवर पाणी मित्रांनो, असं पाणी कुठं लागत नाही. 10 ते 15 फूटवर पाणी. आणि पाणी तुम्ही फिल्टरपेक्षा फिल्टर पाणी येतं इथं, म्हणजे तुम्ही अंदाज करू शकत नाही. तुम्ही जे आरोचं पाणी पिता त्या आरोच्या पाणीपेक्षा पण पाणी एकदम चांगलं आहे. तर हे बघू शकता मी पाणी काढल्या बकेटमध्ये आणि पाणी बघू शकता कसं एकदम फिल्टर प्रमाणे पाणी. तुम्हाला आरोचं काहीच गरज नाही, एवढं पाणी फिल्टर येतं. आणि दरवर्षी तर पाणी मित्रांनो भरपूर, जर गावामध्ये जर काही समस्या असली पाण्याची तर इथं पाणी नेतात आपापल्या गावामध्ये पाणी पिण्याकरिता. तर आता आपण पाणी पिऊ आणि बघू शकतो कसं पाणी येतं. तर पाणी पिलं एकदम चांगलं वाटलं मित्रांनो. थोडं जे पाणी राहिलेलं आहे इथं साईडला जे माकडे आहेत ते पिऊन टाकतील पाणी, पाणी वेस्ट जाणार. आणि आता हे जे आहे ना मित्रांनो, हे संपूर्ण जुनं आहे बांधकाम, बघू शकता लाकडाचं पूर्ण बांधकाम जुनं आहे. आता हे पडा लागलं, इथं काही जास्त राहिलं नाही, कारण याच्याकडे जास्त काही लक्ष नाही, त्याच्यामुळे असं पडीत काम चालू आहे. आता आपण जाऊ मेन मंदिरामध्ये आणि दर्शन घेऊ. तर बघू शकता हे जांभळीचं झाड आहे, एकदम जुनं जांभळीचं झाड आहे, कोणी लावलं नाही, तुमच्या हातामध्ये मावणार नाही एवढं झाड आहे ते जांभळीचं. आणि ते पण मंदिराच्या एकदम साईडला झाड आहे जांभळीचं. तर आपण आता मंदिरामध्ये बघू आणि दर्शन घेऊ. तर आपण आता मंदिराच्या दिशेने चालू, जे मेन मंदिर आहे महादेवाचं ते मंदिर तुम्हाला दाखवणार आहे. तर बघू शकता माकडं एकदम जोरात उड्या मारत आहे, ते आवाज तुम्ही ऐकत असेल. हे माकडं एकदम एन्जॉय करत आहे आणि त्याचं घर असल्यामुळे ते एन्जॉय खूप करणार, कारण त्याच्या हक्काचं घर आहे, त्यांना कोणी अडवू शकत नाही. आपण आलो आहे आता मंदिरामध्ये. हर हर महादेव, हर हर महादेव, हर हर महादेव. आता लाईट लाव मोबाईलचा.
कर की कट. हर हर बोले नमः शिवाय, हर हर बोले शिवशंकर. तर आपण आता मंदिराच्या गाभाऱ्यात जाणार आहे आणि हे मित्रांनो स्पेशल म्हणजे एकदम मेन मंदिर आहे. तर इथं भाविक दर्शन करण्यासाठी एकदम खूप गर्दी होते, खूप म्हणजे विचारूच नाही, कमसे कम 8 तास तुम्हाला कमसे कम इथं रांग लागते. पूर्ण एकदम बाहेर बघितलं असेल किती मोठं तुम्हाला ग्राउंड पूर्ण श्रावण महिन्यात भरत असते. तर दर श्रावण महिन्यात फुल गर्दी होत असते. तर तुम्हाला आता मंदिर दाखवतो आतमध्ये, साक्षात तिथे चमत्कार आहे मित्रांनो. मनापासून जर तुम्ही पूजा केली तर तुमचे संपूर्ण कामं होतात. तर हे तपोवन महादेव पांगरी नवघरे तालुका मालेगाव जिल्हा वाशिम येथे मंदिर आहे मित्रांनो, प्राचीन मंदिर आहे. तर आपण आतमध्ये जाऊ आणि दर्शन घेऊ. हर हर बोले शिवशंकर, हर हर बोले शिवशंकर, हर हर महादेव. तर बघू शकता ही पिंड हे महादेवाची मूर्ती आहे मित्रांनो, एकदम प्राचीन मूर्ती आहे. जेव्हा मी लहानपणाच्या म्हणजे कधीची मूर्ती असेल हे मला सांगू शकत नाही, पण एवढी जुनी मूर्ती. आणि हे बघू शकता आपलं मेन विषय, आता हे कमसे कम 10-12 वर्ष झाले असतील बनवलं असेल हे, आहे ना महादेवाची मूर्ती. तर अशा प्रकारे मित्रांनो हे मेन गाभारा आहे आणि दर्शन करण्यासाठी फुल गर्दी होत असते या महादेवाच्या मंदिरामध्ये. तुम्ही बघू शकता किती प्राचीन मंदिर आहे. तर आता याच्यामध्ये थोडंफार म्हणजे स्टाईल वगैरे फरशी लावली, पहिलं काही नव्हतं अगोदर, फक्त मंदिर होतं. तर अशा प्रकारे मित्रांनो हे गाभारा मंदिर आहे. तर अजून तुम्हाला मी बरंचसं काही दाखवणार आहे. तर आता हे दर्शन घेतलं आपल्या मेन मंदिराचं आणि समोरच आपले नंदी महाराज आहेत. तर बघू शकता हे नंदी महाराज आहेत. जय नंदी महाराज की जय, हर हर बोले. आता तुम्हाला दुसऱ्या मंदिरात घेऊन जातोय. तर प्रथम बघू शकता कशा प्रकारे आता कलरिंग विलरिंग केलंय. अगोदर काही कलरिंग करेल नव्हतं, तर आता संपूर्ण कलरिंग केलंय महादेवाच्या मंदिरामध्ये. बघू शकता संपूर्ण कलरिंग करून टाकलं, म्हणजे जेणेकरून चांगलं वाटेल थोडंफार. पहिलं अगोदर कलरिंग करेल नव्हतं, तर आता कलरिंग करून टाकलं, त्याच्यामुळे एकदम मंदिर पण चांगल्या प्रकारे दिसतंय. जर तुम्हाला काय देणगी द्यायची असेल तर तुम्ही इथे देऊ शकता. तर बघू शकता ही महादेवाची पिंड आहे मित्रांनो, ही पण जुनं एकदम महादेवाची पिंड आहे. तर बघू शकता इथं पूजेचं साहित्य मित्रांनो कमी आहे, पण कसं आता बघू शकता इथं अगरबत्ती नाही, दिवा नाही. कमसे कम अगरबत्ती दिवा तरी इथं पाहिजेत एनी टाइम चालू. तर इथं म्हणजे आता जास्त लक्ष राहिलं नाही, त्याच्यामुळे कसं आहे महादेवजी नाराज झाले आपल्या तपोवनामध्ये. तर कमसे कम दररोज पूजा करायला पाहिजे. महादेवाला पण शेंदूर नाही, काय नाही, तेल नाही. बघू शकता कशा प्रकारे येतं, एकदम परिस्थिती म्हणजे बिकट झाली. आपापले लोक आपल्या ह्याच्यात गुम झाले देवाला सोडून.
तर हे बघू शकता मूर्त्या पण इथं अजून पण मूर्ती आहेत बघू शकता. आणि इथं पैसे ठेवले की असं फिरत होतं म्हणतात नंदी. आता हे काय एवढं मला माहिती नाही, पण याच्यावर पैसे ठेवले की असं हा नंदी फिरतोय असं इथले लोक म्हणतात साक्षात. पण अजून काय आपण ट्राय केलं नाही, तर ट्राय करायचं काय नाही, ते आपण ते आपल्या मनावर ठेवायचं. तर बघू शकता गणपती बाप्पा हे एक छोटेसे आपले गणपती बाप्पा बघू शकता किती छोटे आहेत. आणि हे बघू शकता महादेवाची पिंड आहे, परत ही एक देवाची पिंड आहे कोणत्या तरी, आणि हे महादेवाची पिंड अशा म्हणजे महादेवाची मूर्ती आहे. बघू शकता अलग अलग अशा मूर्ती आहेत मित्रांनो, आणि एकदम प्राचीन मूर्ती आहे. तर आतमध्ये बघू तर इथं जे महाराज होते मित्रांनो, ते इथं महाराज बसायचे अगोदर. आता ते महाराज वारले मित्रांनो, त्याची समाधी पण बाहेर आहे, ती तुम्हाला समाधी पण दाखवणार आहे कशा प्रकारे. तर संपूर्ण हे महाराजाच्या काळामध्ये बघू शकता हे संपूर्ण लाकडापासून हे बनवले संपूर्ण, म्हणजे आमच्याकडे याला माळवत म्हणतात, माळवत. तर हे माळवत संपूर्ण लाकडापासून बनवलेलं आहे. आणि हे थोडेफार जेव्हा कार्यक्रम असतो श्रावण महिन्यात त्याचे भांडे येतात आणि त्या भांड्यामध्ये ते स्वयंपाक करतात. तर बघू शकता अजून दगडी उखळ पण इथं ठेवलेले, जेणेकरून तुम्हाला काही कुटाचं असलं तर हा उखळ पण तुम्ही यूज करू शकता. आणि परत तुम्हाला जी सीताची न्हाणी बाहेर दाखवली तीच तुम्हाला मंदिराच्या आतमध्ये पण न्हाणी बघायला भेटेल. तर बघू शकता, तर न्हाणी पण दाखवतो तुम्हाला. तर हे बघू शकता ही न्हाणी, आणि सेम जे पाणी बाहेर आहे ते पाणी इथंच आहे. तर अशा प्रकारे बघू शकता किती मोठी ही सीताची न्हाणी. आणि विहीर काय जास्त खोल नाही मित्रांनो, एकदम जास्त पण नाही, म्हणजे 15 ते 16 फूट असं जास्त असतं, त्याच्यावरती बी कमी असू शकते, कारण पाणी एनी टाईम असते आणि पाणी पण पिण्यासारखं आहे मित्रांनो. कारण जास्त इथं आता कोणी असल्यामुळे जास्त यूज होत नाही पाणी, नाही तर यूज केलं तर पाणी अजून फिल्टर होणार. आणि परत वरती पण जाणार आहे शनी मंदिर, जिथं छोटं मंदिर आहे शनी मंदिर. आणि शनी मंदिरापासून तुम्हाला जंगल दाखवणार आहे कशा प्रकारे जंगल दिसते. आणि इम्पॉर्टंट म्हणजे गुफा, गुफा आहे का ते आपण बघणार आहे. आता गुफा पण तुम्हाला दाखवणार आहे. आणि ही गुफा प्राचीन आहे मित्रांनो, एकदम प्राचीन गुफा आहे. अजून तिथं शोध लागणार नाही की ही गुफा कुठं जाते, तर ती गुफा पण तुम्हाला दाखवते. आणि मेन गुफा दाखवायच्या अगोदर त्याच्यामध्ये जर काळ्या कलरच्या पाकळ्या, त्या पाकळ्या जर चिटकल्या तर अवघड आहे माणसात, ते आपल्याला एकदम सुरक्षित जावं लागेल. तर चला मग आता आपण पाकळ्या ते गुफा बघू. आणि गुफा कुठे आहे हेच मला कळेल, इथं गुफा कुठेतरी होती. गुफा आहे का बुजली? हा कुठे आहे हे ना? अरे शिट, तर ही गुफा आहे मित्रांनो. आता इथलं जे थोडं मागे घे मित्रांनो, ही बघू शकता, ही गुफा आहे. गुफा हा जो परिसर आहे पूर्ण हा गुफेचा आहे. आता याच्यावरती वेगवेगळे पत्र टाकलं आणि दगड वेगळे टाकले, कारण लोकांनी ही गुफा एकदम अशी सुरक्षित बांधून ठेवायला पाहिजे होती, जेणेकरून जे लोक आपल्या बाहेरच्या राज्यातून बघायला येतील किंवा देशातून येतील त्यांना ही गुफा दाखवू शकलो असतो. पण इथं आता काही गुफा संपूर्ण बुजून ठेवली, त्याच्यामुळे गुफा दाखवायची कशी हे आपल्याला माहिती नाही. पण इथं पत्र टाकलं आहे, थोडंफार दिसलं तर तुम्हाला मी दाखवते गुफा. आणि गुफा कमसे कम 5 फूट मित्रांनो, असा माणूस आरामशीर गुफेतून हा रस्ता कुठेतरी जातोय. पण ही गुफा म्हणजे एकदम प्राचीन गुफा आहे. बघू शकता हे संपूर्ण इथं लाकडी काम केलेलं आहे आणि ही गुफा आहे मित्रांनो. हे आतमध्येच ते बोट, माझा हात, ही गुफा आहे पूर्ण. तर ही गुफा चालू ठेवायला पाहिजे, म्हणजे जेणेकरून लोकांना इतर माहिती झाली की याच्यात गुफा आहे. आणि याच्या पाठीमागे एक गुफेचंच आहे, कारण गुफा अशी संपूर्ण इथून जाते. नाही बंद आहे गुफा. यानं का अशी बुजली? हा ऋषी, गुफा का बुजली या लोकांनी?
हं? काय माहीत, तिथं काय हे होत असेल.
आपण लोकांना तर कळलं पाहिजे ना, म्हणजे जेणेकरून कोणाला दाखवायचं असलं हा की बा इथं गुफा होती.
हो, ते तर आहेच. हम्म.
हे बंद झालं.
नाही, चालू असेल ते लावलं असेल वरून.
तर बघू शकता इथं कार्यक्रम असतात श्रावण महिन्यात, जेव्हा इथे काही कार्यक्रम असतात तर इथं जेवण घेऊन बनवतात. आणि हे म्हणजे कसं काय म्हणावं लागेल याला, हे म्हणजे हे आतमध्ये याला काय म्हणतात, म्हणजे आता हे मंडपच म्हणायचं ना.
हां.
हा, हे सभा मंडप आहे जुना, एकदम प्राचीन सभा मंडप आहे. तर बघू शकता इथं जेवणाचे कार्यक्रम होत होते. आता इथं काही सुविधा नसल्यामुळे काही जास्त इथं बघू शकता कशी घाण गिन पडेल आहे. इथं स्वच्छ केलं तर मोठी जागा होती मित्रांनो, पण इथं लक्षच नाही मंदिरावर आता पण महादेवाच्या. त्याच्यामुळे एकदम एक टीम बनवा लागेल जेणेकरून साफसफाई होईल. तर आता कोणी जास्त काही लक्ष देणं या मंदिरामध्ये, पण हे मंदिर एकदम साक्षात चमत्कार आहे. तर आता हे महादेव आहे का?
हम्म.
तर आता हे दरवाजा उघडतोय, साक्षात चमत्कार अजून पण तुम्हाला बघायला भेटते आपल्या व्हिडिओमध्ये, बघू शकता. तर आपण महादेव मंदिर तपोवन पांगरी नगोरे, तालुका मालेगाव, जिल्हा वाशिम हे विदर्भामध्ये मित्रांनो तपोवन महादेव मंदिर. तर वाशिम जिल्ह्यामध्ये मालेगाव तालुक्यामध्ये पांगरी नवघरे हे गाव आहे आणि त्या गावामध्ये तपोवन महादेव मंदिर आहे. तर आपण इथं आलो आहे दर्शनाला आणि एकदम प्राचीन मंदिर आहे. तर बघू शकता दरवाजा कशा प्रकारे मोठा दरवाजा लाकडी एकदम. चला.
तर प्रथम बघू शकता आपले माकड शनिदेवाचं दर्शन घेत आहे साक्षात. बघू शकता कसे बसले शनी मंदिरावरती आणि तिथं दर्शन घेतात आणि एन्जॉय बी करतात. शनी मंदिर आहे आणि शनिदेवाची मूर्ती बघू शकता आणि मूर्तीवर ते जाऊन बसले माकड. म्हणजे दर्शन करायचं का नाही करायचं, आता त्याचं दर्शन घ्यायला गेलं ना आपल्याला वापस जावं लागेल. एवढे मोठे त्याची बघू शकता पूजा चालू करणं. साक्षात इथं पूजा करणारच कोणी नाही राहिलं तर आपलं वानेर सेनाच पूजा करतो शनिदेवाची. इथं पुजारीच नाही तर काय करणार. बघू शकता इथं पहिले एकदम स्वच्छ होतं मित्रांनो, आता पत्र गित्र सगळे मोडले तोडले फोडले, तर इथं काहीच म्हणजे आता सुविधा नसल्यासारखं झालं मित्रांनो. आणि एकदम प्राचीन मंदिर आहे, जर याची जर तुम्ही परत साफसफाई केली तर एकदम चांगलं वाटेल मित्रांनो. इथं परत गार्डन होतं, इथं म्हणजे तुम्हाला रामफळ सीताफळ संपूर्ण इथं झाडं होती, ते पण आता इथं राहिले नाही. आणि बगीचा होता मित्रांनो, तो बी राहिला नाही. तर संपूर्ण तुम्हाला बघू शकता कसं पडीक आहे. तर अशा मित्रांनो जर तुम्ही ज्या जुन्या आहेत तर मित्रांनो आपण आलो आहे मंदिराच्या टॉपवरती. तर बघू शकता टॉपवरून हे संपूर्ण जंगल आहे मित्रांनो, चौकून हा संपूर्ण जंगलचा भाग आहे. बघू शकता जंगल आहे, संपूर्ण जंगल आहे आणि या जंगलाच्या मधोमध हे महादेवाचं मंदिर आहे तपोवन. तर हे तपोवन एकदम प्राचीन मंदिर आहे मित्रांनो, जिथून राम लक्ष्मण वनवासात गेले होते. तर हे साक्षात तपोवन महादेव मंदिर इथं पांगरी वगैरे इथं मंदिर आहे मित्रांनो, बघू शकता तुम्ही. आणि दर्शनाला यायचं असलं तर मित्रांनो जर श्रावण सोमवारी इथं फुल गर्दी असते. आणि तुम्हाला जर यायचं असेल तर लोकेशन मी टाकतो मॅपला मित्रांनो. तालुका मालेगाव, जिल्हा वाशिम, हे विदर्भामध्ये मित्रांनो मंदिर आहे. आणि इथं तपोवनला येण्यासाठी मालेगावहून तुम्हाला रिक्षा भेटेल. तुम्हाला स्पेशल रिक्षा फक्त बुक करावं लागेल आणि इथं दर्शन घेण्यासाठी यावे लागेल. कारण इथं तसं येऊ शकता तुम्ही मालेगावहून तर मसला जाणारी एक कोणची बी रिक्षा पकडू शकता आणि पण तिथून तुम्हाला परत 2 किलोमीटर आत यावे लागेल. त्यासाठी स्पेशल रिक्षा तुम्ही बुक करून आले तर तपोवनामध्ये येऊ शकता. तर अशा प्रकारे मित्रांनो हे तपोवन महादेव मंदिर एकदम प्राचीन. अजून भरपूर तुम्हाला व्हिडिओ दाखवायचे, जिथं राम लक्ष्मण वनवासात चालले होते त्यांचे पायाचे ठसे पण तुम्हाला दाखवणार आहे आणि सीताची न्हाणी पण दाखवणार आहे. तर बघू शकता हे संपूर्ण जंगल आहे मित्रांनो. तर या जंगलामध्ये एकदम करमते मित्रांनो, या जंगलामध्ये भरपूर वनस्पती आहे पण जे आपल्याला माहिती नाही. तर अशा प्रकारे मित्रांनो बघू शकता जंगल कशा प्रकारे येतं, संपूर्ण जंगलच जंगल आहे आणि एकदम निसर्गरम्य वातावरण हे मित्रांनो इथं भरपूर करमते. तर आता इथं कसं आहे, जास्त लक्ष नसल्यामुळे काय व्हायला लागले, हे असं पडीत पडायला लागले. तर बघू शकता इथं शनिदेवाची मूर्ती, इथं पण कोणी पुजारी नाही मित्रांनो. बघू शकता हे आपले वानर सेना आहे, तेच पूजा करतात आणि तेच तिथं राखण करतात. बघू शकता इथं गोशाळा आहे मित्रांनो. तर बघू शकता शेण पण तसंच पडेल आहे, अजून शेण पण काढलं नाही. इथं म्हणजे संपूर्ण भ्रष्टाचार चालू आहे मित्रांनो. हे इथं तपोवन महादेव मंदिरात फक्त श्रावण सोमवारीच लोक येतात आणि थोडंफार स्वच्छ ठेवतात, पण एनी टाईम इथं काही स्वच्छता राहत नाही. बघू शकताय स्वच्छता काय आहे इथं काहीच नाही. संपूर्ण इथं गार्डन होतं, गार्डन पण इथं राहिलं नाही. तर आता आपण अजून दुसरा पॉईंट दाखवणार आहे तुम्हाला. आता तुम्हाला हे टॉप लेवलचा भाग दाखवत आहे कशा प्रकारे, आणि एकदम वरती जाऊन तुम्हाला मी संपूर्ण जंगल दाखवणार आहे वरती. तर बघू शकता मित्रांनो हे गोशाळा आहे आणि इथं संपूर्ण गाय इथं बघू शकता.
मित्रांनो, हे प्राचीन मंदिर एकदम जुने मंदिर बघू शकता कशा प्रकारे मंदिर आहे तर. आणि इथं हे मरीआईचंच आहे ना मंदिर, हां, तर बघू शकता हे मरीआईचं मंदिर मित्रांनो, देवीचं मंदिर आहे आणि एकदम जुनं मंदिर आहे, साक्षात चमत्कार मंदिर आहे मित्रांनो. पण इथं आता अवस्था अशी झाली बेकार की विचारू शकत नाही, म्हणजे काहीच वेळेवर तुम्हाला इथं काय मंदिरामध्ये दिसणार नाही मित्रांनो स्वच्छता. आणि जर लक्ष घातलं तर एकदम सुधारणा होईल या मंदिराची मित्रांनो. म्हणजे इथलं जे देवस्थान आहे तपोवन संपूर्ण लक्ष घातलं तर सुविधा होईल, पण इथं आता कोणी लक्ष घालायलाच नाही मित्रांनो. बघू शकता हे जुनं मंदिर अजून आता पडाल झालं मोठं, हे मंदिर संपूर्ण आता पडाल काही दिवसानं, तर कोणाचं तरी पण लक्ष जाणार नाही. तर हे तपोवन म्हणजे एकदम असं असं झालं की आता काही सुधारणा नाही झाली मित्रांनो. जे जे माणसं ते आपले गुंगीतच झाले, मंदिराचं काय अवस्था चालू आहे काय नाही ते काहीच नाही कळे नाही. तर मित्रांनो, आपण तपोवन इथे येल आहे, महादेवाचं मंदिर प्राचीन मंदिर आहे आणि हे वाशिम जिल्ह्यातील मालेगाव तालुक्यामध्ये तपोवन मंदिर आहे. तर मित्रांनो, आपण आता मंदिर बघितलं आहे, तर आपण आता बघणार आहे जेव्हा राम लक्ष्मण वनवासात चालले होते हे तपोवनमधनं, तर त्यांच्या पायांचे जे ठसे येतं ते आज पण इथं एका दगडावर असे पडेल येतं ठसे, ते तुम्हाला दाखवणार आहे. यांची सीताची न्हाणी परत ती अशी म्हणजे बनवेल आहे, जेव्हा राम लक्ष्मण वनवासात चालू होते तेव्हाची ती न्हाणी अजून पण आहे आणि ती तुम्हाला मी ते दाखवणार आहे व्हिडिओमध्ये. तर आपल्याला हे संपूर्ण असं आहे ना, नदी पार करून आपल्याला नदी पार करून असं वरती जायचं आहे. तुम्हाला नदी पण दाखवत आहे कशा प्रकारे आहे तर. आणि एकदम नदी म्हणसाल ना छोटी नदी आहे, पण हे संपूर्ण जंगल आहे मित्रांनो. या जंगलातून आपल्याला काय म्हणतात राम लक्ष्मणाचे जे ठसे येतं ते आपल्याला बघायचे पायाचे. आणि हा जे आपले प्रभू राम श्रीराम हनुमानजीचा जो पायाचा ठसा आहे ते पण तुम्हाला दाखवणार आहे. आणि आपल्याला जंगलात जायचं आहे. चला मित्रांनो, आपण जंगल बघू. आणि तर हे संपूर्ण जंगल आहे, हे जंगल कमसे कम लय मोठं जंगल आहे. आणि जंगलातून आपण आता चालू आहे श्रीराम प्रभू चंद्र आणि लक्ष्मण आणि श्री हनुमान यांचे जे ठसे येतात ते तुम्हाला मी दाखवत आहे. आणि एकदम हे मित्रांनो तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर बघायला भेटत आहे. आतापर्यंत इथं कोणी यूट्यूब चॅनलवर हा व्हिडिओ टाकला नाही, फर्स्ट हा व्हिडिओ आपल्या यूट्यूब चॅनलवर येत आहे. आणि तुम्ही पण बघू शकता इथून जेव्हा राम लक्ष्मण वनवासात चालले होते तेव्हा या तपोवन भूमीतून हे राम लक्ष्मण चालले होते वनवासामध्ये. आणि आत्ता पण ते ठसे आहेत आणि एक छोटीशी भीत बनवली होती ती आहे ना आडोसा म्हणून, ती पण भीत इथं आहे. आणि ही नदी मित्रांनो बघू शकता किती मोठी आहे. ही नदी तर त्या काळामध्ये मोठी नदी असणार. आता ही नदी बघू शकता एकदम छोटी राहिली आहे. आणि ही नदी काही 12 महिने वाहत नाही मित्रांनो, फक्त उन्हाळा आणि पावसाळ्यामध्ये पाणी या नदीमध्ये असते. तर अशा प्रकारे तुम्हाला तपोवन दाखवत आहे आमच्या विदर्भामधलं आणि वाशिम जिल्ह्यामध्ये हे तपोवन पडते मित्रांनो. आणि साक्षात इथं चमत्कार आहे महादेवाचा.
जर फक्त मनापासून तुम्ही पूजा केली पाहिजेत, जेणेकरून काय तुम्हाला साक्षात देव बी देऊ शकते. पण कसं आहे, आता इथं भावनाच राहिली नाही, त्याच्यामुळे तपोवनची अवस्था तर एकदम बेकार झाली आहे. आणि तुम्हाला ते ठसे पण दाखवत आहे. तर बघू शकता कशा प्रकारे पाणी मित्रांनो, संपूर्ण हे पाणीच पाणी बघू शकता. तर आता पाणी फक्त आता उन्हाळा झाला की पाणी कमी होणार या नदीमधलं. तर बघू शकता हे जंगल अशा प्रकारे मित्रांनो संपूर्ण जंगल आहे. तर हे जंगलाच्या मधोमध आपण आलो आहे, बघू शकता तुम्ही. तर पाणी पण बघू शकता कशा प्रकारे स्वच्छ आहे मित्रांनो, हे संपूर्ण पाणी तुम्ही बघू शकता. तर आपण आलो आहे मित्रांनो, जे तुम्हाला ठसे दाखवणार आहे पायाचे, राम लक्ष्मणाचे आणि नाहणी दाखवणार. बघू शकता ही नाहणी ही त्यांच्या काळामधली बघू शकता ही नाहणी. आता इथं काही राहिलं नाही, बघू शकता असं गवत झालं साईडला. ही संपूर्ण नाहणी होती, ते माता सीतानं इथं आंघोळ केली होती. बघू शकता ही छोटीशी नाहणी आहे, या नाहणीमध्ये आंघोळ केली होती. आणि साईडलाच अशी ही नदी होती त्या काळामध्ये, नदी पण एकदम मोठी होती. तर बघू शकता ही सीताची नाहणी आहे आणि एकदम कोरी काम करेल आहे त्या काळामधलं. आणि तुम्हाला ठसे पण दाखवतो कशा प्रकारे ठसे येतात. प्रथम नाहणी बघू शकता आणि साईडला बघू शकता असे दगडे मित्रांनो. आणि ही नाहणी, तर हे तुम्हाला नाहणी कधी बघितली नसेल सीतेची. तर आता हे कसं गवत झालं आणि हे परत त्याच्यावरलं जे दगड असतात ते कमी कमी होत होत गेले आणि नाहणी पण छोटी साईज होत गेली. ठसे पण दाखवतो तुम्हाला. तर बघू शकता हे इथं महादेवाची छोटी पिंड आहे, बघू शकता ही अजून पण इथं पिंड आहे, पूजा करायला आहे. आणि हे ठसा बघू शकता तुम्ही, हा कमसे कम 7 ते 8 असा फूट हा ठसा आहे पायाचा. आणि बघू शकता साक्षात तुम्ही डायरेक्ट इथं तुम्हाला ठसा दिसतोय, इथं दगडावर उमटेल. आणि हा इथं पण बघू शकता पायाचा एक ठसा आहे. तर अशा प्रकारे मित्रांनो इथं राम लक्ष्मण राहिले होते आणि इथं आंघोळ केली होती त्याने. आणि बघू शकता इथं संपूर्ण म्हणजे अजून पण महादेवाची पिंड आहे आणि पायाचा ठसा आहे मित्रांनो. बघू शकता तुम्ही कशा प्रकारे किती मोठा ठसा आहे. तर म्हणजे इथच्यापेक्षा मोठा ठसा आहे मित्रांनो पायाचा. बघू शकता किती मोठा पायाचा ठसा उमटलेला आहे, इथं पण आहे. तर अशा प्रकारे मित्रांनो ही छोटी नदी आहे आणि या नदीच्या साईडनंच इथं राम लक्ष्मण बसले होते आणि त्याच्या पायाचा इथं ठसा अजून पण आहे, महादेवाची पिंड पण आहे. इथं बघू शकता परत इथं पण ठसा आहे. आणि संपूर्ण ही जेव्हा राम लक्ष्मण बसले होते तेव्हाची ही जागा आहे अजून पण इथं. आणि साईडलाच एक नदी आहे, बघू शकता तुम्ही कशा प्रकारे नदी पण आहे. आणि थोडंफार वरती पण दाखवतो तुम्हाला वरती काय काय आहे थोडं नॉर्मली. या जंगलामध्ये भरपूर औषधी मित्रांनो, पण ती जेणेकरून कोणाला माहिती नाही. आपण जंगल पण थोडंफार दाखवणार आहे या व्हिडिओमध्ये, बघू शकता तुम्ही. या जंगलामध्ये जास्तीत जास्त पळसाचे झाडं आहेत मित्रांनो, बघू शकता तुम्ही. संपूर्ण पळस आहे, संपूर्ण जंगलामध्ये पळस. या जंगलामध्ये तुम्हाला काही वाघ हत्ती गित्ती काही दिसणार नाही, फक्त कोल्हे दिसतील तुम्हाला याच्यात आणि लांडगे दिसतील. बघू शकता जंगल कशा प्रकारे येतं, लय मोठं जंगल आहे. तुम्हाला जंगल पण दाखवतोय आणि ती भिंत आहे ती पण भिंत पण तुम्हाला दाखवतोय.
ही बघू शकता भीत आहे. आता ही भीत काय राहिली नाही मित्रांनो, त्या काळामधली भीत होती, संपूर्ण भिंत होती अशी, संपूर्ण भीत जायला होता, संपूर्ण भीतीचा पट्टा. तर आता भीत इथं राहिली नाही मित्रांनो. आणि आता काही दिवसांना म्हणजे हे पण दिसणार नाही तुम्हाला हे भिंत. फक्त बघू शकता तुम्ही आता जंगल आहे आणि थोडंफार तुम्हाला ते रामाचे जे पायाचे ठसे त्यांना आहे नाही ते तुम्हाला दाखवले आहे या व्हिडिओमध्ये. तर संपूर्ण हे जंगल तुम्हाला दाखवलं आहे आणि परत महादेवाचं मंदिर पण दाखवलं आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर इथं सीताफळाचे झाडं पण आहेत छोटे छोटे आणि सीताफळा झाडाचे भरपूर आहेत मित्रांनो आपल्या या जंगलमध्ये. तर कशा प्रकारे व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर करा, कमेंट करा. तर आता व्हिडिओ संपवतो मित्रांनो. बघू शकता तरी पण तुम्हाला एकदम निसर्गरम्य वातावरण आहे आणि तुम्ही इथे एन्जॉय करू शकता. आणि परत दर्शन करायला तुम्ही नक्की या महादेवाच्या मंदिरामध्ये. बघू शकता कशा प्रकारे झाडे आहेत. तर मित्रांनो आपण आलो होतो महादेवाच्या मंदिरामध्ये दर्शन करण्याला आणि एकदम मंदिर मित्रांनो राम लक्ष्मण स्वतः इथून वनवासात गेले होते, तुम्हाला मी दाखवलं आहे. इथं पायाचे ठसे दाखवले आहेत कशा प्रकारे येतं आणि सीताची न्हाणी दाखवले. जर तुम्हाला दर्शनाला येण्यासाठी तुम्ही वाशिम जिल्ह्यामध्ये येऊ शकता. इथून ट्रेन पण आहे वाशिम जिल्ह्यातून, तुम्हाला अकोल्याहून ट्रेन भेटेल, परत वाशिमला पण ट्रेन भेटेल. आणि एकदम प्राचीन मंदिर आहे मित्रांनो महादेवाचं मंदिर आणि तपोवन मोठं एकदम देवस्थान आहे. आणि तुम्हाला मॅपमध्ये टाकणारच आहे. आणि व्हिडिओ आतापर्यंत या यूट्यूब चॅनलवर नाही, आपण फर्स्ट व्हिडिओ टाकला आहे यूट्यूब चॅनलवर. तर आपल्या यूट्यूब चॅनलचं नाव CHATARKAR NANDU या यूट्यूब चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा. आणि एकदम चांगलं रम्य वातावरण मित्रांनो, महादेवाचं मंदिर आहे, प्राचीन आहे, तुम्ही येऊ शकता दर्शनाला. तालुका मालेगाव, जिल्हा वाशिम, पांगरी नवघरे. पांगरी नवघरून तुम्हाला 2 किलोमीटर तपोवन आहे. तुम्ही रिक्षा बुक करून येऊ शकता दर्शनाला. आणि तशी ST येते, पण ST आता बंद झाली मित्रांनो. तुम्हाला रिक्षा 200 रुपये घेईल तुम्हाला इथपर्यंत यायची, नेणार आणि आणणार. त्याच्यापेक्षा तुम्ही रिक्षा बुक करा आणि तुम्ही दर्शनाला या. तर हा व्हिडिओ नक्की शेअर करा, म्हणजे जेणेकरून इथलं जी तपोवनची अवस्था आहे एकदम चांगली सुधरेल मित्रांनो, जो पर्यटक येऊन. त्याच्यामुळे मी हा व्हिडिओ बनवला आहे. जर काही व्हिडिओ बोलल्यात असेल तर मी त्याच्याकडून माफी मागतोय. तर पण नक्की हा व्हिडिओ शेअर करा. इथे चॅनल आपला व्हिडिओ संपवतो. व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर करा, कमेंट करा. करकट.